श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. तर भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की पैशाचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. म्हणजेच हा उपाय केल्याने दररोज तुम्हाला कुठून ना कुठून पैसा येईलच. जर का तुमचे कुठे पैसे अडकले असतील तर तुमचे ते पैसे परत मिळतील. त्याचबरोबर तुमच्या पैशाचा योग्य तो वापर होईल, चांगल्या कामासाठी तुमच्या पैशाचा वापर होईल. आणि आपण हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील. तर आपल्याला 7 लवंगाचा उपाय करायचा आहे. हा उपाय फक्त शुक्रवारी करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय कोणत्याही शुक्रवारी करू शकता. अगदी 5 मिनिटाचा उपाय आहे, पण अत्यंत प्रभावी आणि चमत्कारिक असा उपाय आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि सर्वांनीच हा उपाय करा. आयुष्यात तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. दररोज कुठून ना कुठून तुमच्याकडे पैसा येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भक्तांनो, हा उपाय आपल्याला कोणत्याही शुक्रवारी करायचा आहे. तर शुक्रवारी सकाळी एका चौरंगावर माता लक्ष्मीचा फोटो आणि भगवान विष्णूंचा फोटो आपल्याला ठेवून त्यांची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो नसेल तरीही चालेल. त्याचबरोबर माता लक्ष्मींचा फोटो नसेल आणि भगवान विष्णूंचा फोटो असेल तरीही चालेल. पण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांपैकी एकाचा तरी फोटो तुमच्याकडे असायलाच हवा. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पंचोपचार पूजा करून भगवान विष्णूंना बेसन लाडूचा नैवेद्य दाखवलात तर अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जर तुम्हाला या दोन्हीपैकी नैवेद्य शक्य नसेल तर यथाशक्ती तुम्ही जे काही बनवलात तोच नैवेद्य म्हणून दाखवा. त्यानंतर 7 लवंग घ्या. त्या लवंग तुटलेल्या फुटलेल्या किंवा खंडित झालेल्या नसाव्यात, अख्ख्याच्या अख्ख्याच त्या लवंग असाव्यात याची काळजी घ्या. त्या 7 लवंग माता लक्ष्मीच्या समोर ठेवायच्या आहेत. आपण लवंगाचा उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, कारण लवंगाचा सुवास हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणून 7 लवंगाचा उपाय केला तर आयुष्यामध्ये तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. त्यानंतर त्या 7 लवंग एका छोट्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत, म्हणजेच त्याची पोटली तयार करायची आहे. आणि ती पोटली घरातील कर्त्या पुरुषाने बाहेर कामासाठी जाताना ती नेहमी खिशामध्ये ठेवायची आहे. रात्री घरी आल्यानंतर ती पोटली देवघरात ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बाहेर जाताना आणखीन ती पोटली खिशामध्ये ठेवूनच बाहेर जायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला नित्यनेमाने ती पोटली खिशामध्येच ठेवायची आहे आणि रात्रीच्या वेळी ती पोटली देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि शुक्रवारच्या दिवशी एखाद्या गोरगरिबाला आपल्याला पिवळं दान करायचं आहे. मग ते केळी असो किंवा मिठाई असो किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र असो, तुम्ही कोणत्याही एका शुक्रवारी दान करा किंवा एका गुरुवारी दान करा किंवा प्रत्येक गुरुवारी तुम्ही दान केला तर अतिशय उत्तम आहे. पण एका तरी गुरुवारी किंवा शुक्रवारी आपल्याला पिवळ्या रंगाचं फळ किंवा मिठाई पिवळ्या रंगाची दान करायची आहे. कारण बघा, पिवळा जो रंग आहे तो भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. म्हणून आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र किंवा मिठाई दान करून आपल्याला भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न असतील तर आयुष्यामध्ये तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाची आणि शेवटची माहिती म्हणजे जी आपण शुक्रवारी पूजा मांडलेली आहे भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची, ती शनिवारी काढून घ्यायची आहे. तर भक्तांनो, हा अतिशय छोटा आणि प्रभावी उपाय आहे. तर सर्वांनीच हा उपाय नक्की करा, अनुभव घ्या. तुमचे कसलेही पैशाचे प्रश्न असोत किंवा कितीही मोठं कर्ज असेल तर त्या कर्जातून तुम्हाला नक्कीच मुक्ती मिळेल. तर भक्तांनो, हा छोटासा उपाय होता पण अत्यंत प्रभावशाली होता, जो की मला तुमच्यासोबत तो शेअर करायचा होता. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.